इलेक्ट्रिक स्कूटर मॅनुफॅक्चरर कंपनी रिव्हरने महाराष्ट्रातील आपल्या पहिल्या स्टोअरचे पुणे येथे उदघाटन केले आहे. हे स्टोअर ब्रँडचा स्ट्रॉंगहोल्ड असलेल्या दक्षिण भारताबाहेरील त्यांचा पहिला उपक्रम आहे. तेराशे स्क्वेअर फूटमध्ये पसरलेलं खराडी येथील रिव्हर स्टोअर हे रलास व्हील्स प्रायव्हेट लिमिटेड यांच्या सहाय्याने सुरू करण्यात आलं आहे. रिव्हर स्टोअरमध्ये ग्राहकांना इंडी रिव्हरच्या सर्व ॲक्सेसरीज़ आणि मर्चेंडाईज अर्थात ब्रँडेड वस्तू याचं प्रत्यक्ष प्रदर्शन पाहायला मिळेल.
Hello, I'm Arvind. I'm one of the founders and the Chief Executive Officer of uh, River. Um, we are opening our first store in Pune today. So excited. Mayuri.
नमस्कार, माझं नाव मयुरी आहे. अ, मी असोसिएट व्हाईस प्रेसिडेंट मॅन्युफॅक्चरिंग आहे रिव्हर मोबिलिटीमध्ये, मूळची अमरावतीची, आणि खूप आनंद होतो आहे आज पुण्याला येऊन आमचं पहिलं स्टोर इथे उघडतं आणि
This is our first vehicle, the Indie. We call it the SUV of scooters. So it is, um, the primary focus is in two aspects, utility and lifestyle. So if you look at the utility aspect, we are the most utilitarian scooter in the Indian market today. We have, uh, 55 liters of storage, which is the largest in any scooter being sold in India. Under the seat, we have 43 liters, and there is a front box here where there is, uh, 12 liters, so total 55 liters. And there are also many of these accessories that you can fit onto the vehicle and increase the utility quotient of the vehicle.
What is the thought process about the bike?
So the whole thought process is that we need to create something very different for, uh, individuals who are doing their own businesses. Because most people, they also carry a lot of things for their work, uh, in the vehicle, in addition to using it as their own thing. So we all use scooters for a for variety of applications. So we go to the, I mean, if you are running a store or you are a carpenter or a home baker, you go to the market, you go to your bakery, you go delivery, delivering these things, you go to the gym in the evening. So it has to suit all the requirements. That is the whole point of the multi-utility.
And mileage, what is the mileage?
In the two-wheelers, it's a 4 kilowatt hour next year. We are, uh, starting, uh, the first store in Maharashtra is opening today in Pune. Uh, we are going to be opening in, in more cities very soon. This is also our 25th store, uh, in, in India. So we already have stores in all the 5 southern states, all the major cities. Pune is our first store outside the south states, and, uh, we are, um, uh, very, exci-, very excited for Maharashtra.
Correct. So हे आमचं पुण्यातलं पहिलं, अ, स्टोअर आहे. ॲक्च्युली, अ, साऊथ इंडिया बाहेर महाराष्ट्रात पण हे आमचं पहिलं स्टोअर आहे. तर आम्ही पुणे सिलेक्ट केलं कारण की आम्ही जेव्हा लॉन्च केली होती गाडी तेव्हा आम्हाला खूप छान रिस्पॉन्स मिळाला होता पुण्याहून, आणि म्हणून आम्हाला वाटलं की पुणंच असावं. आणि प्लस पुण्याला खूप रिच लेगसी आहे ऑटोमोटिव्ह इंडस्ट्रीजची, लोकांना क्वालिटी प्रॉडक्ट समजतात पुण्याला, त्यामुळे पुणे वॉज ऑब्वियस चॉईस आणि आम्ही इथे आहे. आमची ही गाडी आहे, आम्ही याला इंडी S U V of scooters असं म्हणतो आणि खूप चांगले फीचर्स आहेत आमच्या गाडीमध्ये. अ, पाच कलर मिळतात सध्या, लाल, पिवळा, निळा, ग्रे आणि व्हाईट. आणि, अ, हो, होपफुली, अ, जे लोक आहेत जे आप- जे अल- खूप जास्त गोष्टी करतात दिवसात, राईट, सकाळपासून आणि जे आपला स्वतःचा व्यवसाय धंदा करतात त्या सगळ्या लोकांसाठी, अ, आपल्या यूथसाठी, या सगळ्यांसाठी ही गाडी खूप चांगली आहे असं आम्हाला वाटतं.
पुणे खूप मोठं आहे आणि शोरूम इथे आहे. अजून किती प्लॅनिंग काय आहे का?
हे आमचं पहिलं शोरूम आहे आणि रिस्पॉन्स तर आम्ही चांगला मिळेलच आम्हाला आणि त्या अनुषंगाने आम्ही मग करू अजून स्टोअर्स उघडू. सर्व्हिस सेंटर चार किलोमीटर दूर आहे आपलं, चार हजार स्क्वेअर फीटचं सर्व्हिस सेंटर आहे. जेव्हा आम्ही दुकान उघडतो तेव्हा आम्ही सर्व्हिस सेंटरसुद्धा उघडतो, तेव्हा आमच्या कस्टमर्सची काळजी घेतली जाते. त्यामुळे दोन्ही गोष्टी तुम्हाला बरोबर मिळतील.